あれもだんだん。<music> <music> còn được một năm nữa, xài đi mà. còn được, cái này còn được cái.

तई आज रात्रीचे पावणे दोन वाजलेले आहेत आणि वधोड पोलीस ठाण्यामध्ये तुम्हाला रात्री पावणे दोन वाजता जेवण करावं लागत आहे काय कारण आहे की इथं रात्री तुम्हाला जेवण करावं आहे साधारण नऊ पावणे दहा वाजता माझ्या काही कार्यकर्त्यांवरती त्यांना मारहाण करण्यात आली चलचक्र तांड्याला मी माझ्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम करते तेव्हापासून त्यांना जी मारहाण झाली त्याच्यानंतर ते पोलीस स्टेशनला इथे तक्रार नोंदवायला आलेली आहेत आमची नाहक एवढीच अपेक्षा आहे की ज्यांनी हल्ला केला किंवा ज्यांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कारण आता ही या चार दिवसात त्यांच्यावरती हल्ला मारहाण झाली ती दुसरी घटना आहे चार दिवसामध्ये त्यांच्यावर दोनदा जर मारहाण केलं जात असेल किंवा त्यांच्या अंगावर धावून जाण्याचं काम होत असेल तर त्यांना घरी जाताना त्यांना ओ... काहीतरी शाश्वती किंवा त्यांना पोलिसांच्याकडून तरी हे संरक्षण असावं अशी त्यांची अपेक्षा आहे की आम्हाला त्या गावामध्ये जाताना जर वारंवार अशा घटना होत असतील तर ते आम्हाला न्याय सरकारच्या माध्यमातून मिळावा म्हणून ते आत्ता सगळे इथे बसलेले आहेत आम्ही प्रचार करून आया इथपर्यंत आलो आहे सगळेच का पदाधिकारी हे उपाशी बसलेले आहेत म्हणून आता सगळ्यांसाठी खिचडी बनवून आणली आहे आणि आम्ही ते सगळ्यांच्यासोबत आता इथे खातो आहे परंतु दहा ते अकरा वाजे दरम्यानची घटना आहे ही आणि आता रात्रीचे दोन वाजता आहे दोन वाजेपर्यंत तुम्ही इथे थांबलेला आहात था। नेमकं केस दाखल केली जात नाही माझा एकच उद्देश आहे माझ्या कार्यकर्त्याच्या आणि माझ्या पदाधिकाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम मी करते वेळ काय झालाय वेळ किती उशीर झालाय हे बघण्यापेक्षा त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची नाहक अपेक्षा घेऊन आम्ही इथे थांबलेलो आहे त्यांना न्याय मिळेल असा मला विश्वास आहे